स्वरधारा संगीत योग या ठिकाणी श्री रामनवमी निमित्त एक गीत रामायण गायन या कार्यक्रमासाठी आपण त्या ठिकाणी सर्व एकत्र आलो. तर सकल कलांचा अधिपती श्रीदेव गणपती गजाननाला वंदन करूया. प्रभू श्री रामांच्या चरणी नतमस्तक होऊया व सरस्वती मातेचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
अयोध्येमध्ये माणसांचा महासागर पसरलेला आहे. ठिकठिकाणचे राजे, महाराजे, ऋषीमुनी आणि असंख्य राजे त्या अयोध्येमध्ये जमले आहेत. त्यांच्यामध्येच दोन बटू आले आणि हे बटू असं म्हणतात, आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करतो. रामचरित्र गायन करतो असं म्हणणारे हे बटू प्रत्यक्ष रामचंद्रांच्या समोर येऊन त्यांना त्यांचं चरित्र ऐकवतात. शास्त्रीय संगीताच्या माध्यमाने हे रामचरित्र रामांना ऐकवत असताना ते दोन्ही बटू गातात कसे, गाताना दिसतात कसे, त्यांच्या मुद्रा कशा होतात, त्यांचा अभिनय कसा होतो, त्यांचे हावभाव कसे होतात. ज्या राजसभेसमोर त्यांचं हे गायन चालू आहे त्या सभेमधल्या श्रोतृवर्गावर त्यांच्या गायनाचा कसा कसा परिणाम होतो आणि प्रत्यक्ष रामचंद्रांची अवस्था हे स्वतःचं चरित्र त्या दोन्ही सुकुमार कोवळ्या अशा बाळांच्या तोंडून ऐकताना कशी होताना ऐकवत असताना मोठी विस्मयाची गोष्ट अशी आहे की त्या दोन्ही बाळांना हे माहीत नाही की ज्याच्या समोर येऊन आपण त्याचं सगळं चरित्र ऐकवतो आहोत तो प्रत्यक्ष आपला पिता आहे. आणि प्रभू रामचंद्रांनाही हे माहीत नाही की ज्या दोन कोवळ्या सुकुमार परंतु अतिशय तेजस्वी अशा बाळांच्या तोंडून आपण प्रत्यक्ष आपलीच बाळ आहे, हे आपले पुत्र आहे. आणि पिता पुत्राचं नातं माहीत नसताना पुत्र पित्याला त्याचं सगळं चरित्र ऐकवत आहे.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम स्वयं श्री राम प्रभु ऐकती स्वयेशी राम प्रभू ऐकती स्वयेशी राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती स्वयेशी राम प्रभू ऐकती स्वयेशी राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित विख्याते पुत्र सांगती चरित विख्याते ज्योती तेजाची आरती ज्योती तेजाची आरती कुशलव रामायण गाती कुशलव रामायण गाती.